अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. फक्त बघा, उद्या तेवीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस वार शनिवार. उद्या असणारा शनिवार हा या नोव्हेंबर महिन्यातील अत्यंत महत्त्वाचा शनिवार आहे, कारण उद्या शनिवारच्याच दिवशी कालभैरव जयंती आलेली आहे. कालभैरव जयंती, काल कालभैरव अष्टकम, कालभैरव स्तोत्र तुम्ही नेहमीच ऐकलं असेल. कालभैरवनाथ हे संकटांचे नाश करणारे, विघ्नांना दूर करणारे, आपल्या घरावर आलेले एखादे अकालीन संकट असेल तर ते अकालीन संकट घराच्या बाहेर काढणारे आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मृत्यूच्या भीतीतून आपल्याला दूर करणारे जर कुठले सर्वात मोठे दैवत असेल तर ते म्हणजे कालभैरवनाथ. उद्या यांची जयंती आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी आपल्याला काही विशेष उपाय करायचे आहेत, काही विशेष सेवा करायच्या आहेत, कारण उद्याचा दिवस संकटांचा नाश करण्यासाठी, विघ्नांना दूर करण्यासाठी, शत्रुपीडा जी असेल तुमच्या पाठी या शत्रुपीडेतून मुक्तता मिळवण्यासाठी, आपल्या शत्रूचा आपल्या आयुष्यातून नाश करण्यासाठी आणि आपल्या घरातील प्रत्येकाचं वाईट शक्तींपासून संरक्षण करण्यासाठी उद्याचा दिवस हा अत्यंत महत्त्वाचा आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला उद्या कालभैरव जयंतीला करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. उद्या तुम्हाला कालभैरवनाथांना ही एक वस्तू अर्पण करायची आहे आणि तीच वस्तू तुम्हाला तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावायची आहे. जर उद्या या जयंतीच्या दिवशी तुम्ही ही वस्तू तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावली तर त्या वस्तूसोबत तुमच्या घरात सकारात्मकता येईल. जोपर्यंत ही एक वस्तू तुमच्या घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला असेल, कुणीही शत्रू तुमच्या घराकडे बघणार नाही, कुठलीही वाईट शक्ती तुमच्या घरात येणार नाही. नेहमी बाधांपासून, वाईट शक्तींपासून, इडापिडेपासून, सगळ्या नकारात्मक शक्तींपासून तुमच्या घराचं संरक्षण होत राहील. बघा, कालभैरवनाथ हे एक उग्र किंवा हे एक तीव्र दैवत मानले जातात, त्यामुळे त्यांची मूर्ती किंवा त्यांची प्रतिमा, फोटो आपण देवघरात कधीही ठेवत नाही. यांचं मंदिर असतं, मंदिरही कुठेतरीच आपल्याला पाहायला मिळतं. तर <clears throat> हे जे मंदिर आहे याच मंदिरात जाऊन आपण त्यांच्या सेवा करत असतो. पण उद्या त्यांची जयंती आहे, त्यामुळे उद्याच्या दिवशी तुम्हाला हा उपाय करायचा असेल आणि कालभैरवनाथांचं मंदिर नसेल तर तुम्ही देवघरात एक सुपारी ठेवा आणि त्या सुपारीला कालभैरवनाथांचं स्वरूप समजा आणि तुम्ही तिथे बसून हा उपाय केला तरीही चालेल. सगळ्यात पहिले सांगते की उद्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे, अंघोळीच्या पाण्यात काळे तीळ घालायचे आहेत, कारण उद्या काळ्या तिळांचं महत्त्व हे विशेष आहे. काळे तीळ घालून तुम्हाला स्वच्छ सुंदर स्नान करायचं आहे. कालभैरवनाथांचं मंदिर जवळपास कुठेही असेल तर सकाळी अंघोळ केल्यानंतर सगळ्यात पहिले एका पेल्यामध्ये, एका तांब्यात पाणी भरायचं आहे, त्यामध्ये एक मूठभर काळे तीळ घालायचे आहे आणि हे तीळ मिश्रित असणारं पाणी कालभैरवनाथांच्या मंदिरामध्ये जाऊन त्यांना ते अर्पण करायचं आहे. तिथे ठेवायचं, ठेवून इच्छा, नकारात्मकता, बाधा, इडापिडा जे काही संकट असेल ते त्यांना सांगायचं. त्यानंतर ते पाणी घरा त्या मंदिरातून बाहेर घेऊन यायचं, तिथे एखादं झाड असेल त्या झाडाला ते अर्पण करायचं. याने तुमची सर्व संकट, दुःख, विघ्न, क्लेश सगळं काही नष्ट होतील, दूर होतील. त्यासोबत हा उपाय करायचा. या उपायासाठी आपल्याला सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट लागणार आहे ती म्हणजे लिंबू.
बघा, लिंबू कच्चं खूप पिकलेलं असं नाही, तर मध्यम छान असणारं एक लिंबू घ्यायचे. हे लिंबू <clears throat> तुम्हाला बाजारातून उद्याच्या दिवशी विकत आणायचं आहे आणि हे लिंबू घेऊन तुम्हाला कालभैरवनाथांच्या मंदिरात जायचं आहे. कालभैरवनाथांचं मंदिर नसेल, देवघरात सुपारी ठेवा, सुपारीला कालभैरवनाथांचं स्वरूप समजा, तिथे छान एक दिवा लावा आणि त्याच्यानंतर हा उपाय करा. आता जे लिंबू आपण घेतलेलं आहे हे लिंबू सगळ्यात पहिले तुम्हाला पाण्याने धुवून घ्यायचे, धुवून साफ वगैरे करून घ्यायचं आहे. यानंतर या लिंबाला कापराचा धूर दाखवायचा, कापूर पेटवायचा, धूर दाखवायचा, म्हणजे हे लिंबू पवित्र करून घ्यायचं. यानंतर हे लिंबू आपल्या उजव्या हातात घ्यायचं. यामध्ये आपल्या ज्या काही इच्छा असतील त्या इच्छा व्यक्त करायच्या, काही संकट असेल, कोणी शत्रू त्रास देत असेल, जे नकारात्मक असेल तेही त्यामध्ये व्यक्त करायचं आणि त्याच्यानंतर सात वेळा कालभैरव अष्टकम म्हणायचं. किती? सात वेळा. सात वेळा कालभैरव अष्टकम म्हणून झालं की त्याच्यानंतर हे लिंबू एका काळ्या वस्त्रात बांधायचं. काळ्या रंगाचं छोटं कापड घ्यायचं, त्यात लिंबू घालायचं, त्या कापडाला गाठ मारायची किंवा एक सूत घ्या, त्या सुताने ते बांधलं तरीही चालेल. ही जी पोटली तयार झालेली आहे ही पोटली देवघरात किंवा जिथे कालभैरवनाथांच्या मंदिरात गेलेले आहात तर कालभैरवनाथांच्या मूर्तीवरून किंवा सुपारीवरून सात वेळा हे लिंबू ओवाळायचं. सात वेळा ओवाळायचं. ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः, <clears throat> ओम कालभैरवनाथाय नमः, ओम कालभैरवनाथाय नमः. सात वेळा हे लिंबू त्यांच्यावरून ओवाळून झालं की त्यानंतर त्यांच्या चरणांना अर्पण करायचं. सुपारी असेल तर सुपारीच्या समोर ठेवायचं, मंदिर असेल तर मंदिरात ते अर्पण करायचं. दोन मिनिटं तिथे हात जोडायचे आणि त्यानंतर हे लिंबू आपल्या घरी घेऊन यायचं. हे लिंबू घरी आणल्यानंतर आपल्या घराचा जो मुख्य प्रवेशद्वार असेल, मुख्य प्रवेशद्वाराच्या बाहेरच्या बाजूने, आता समजा हा मुख्य दरवाजा आहे, हा आतला भाग आहे, हा बाहेरचा भाग आहे, तर बाहेरच्या भागात बाहेरच्या बाजूने उजव्या किंवा डाव्या कुठल्याही बाजूला ह्या काळ्या रंगाच्या कापडात बांधलेलं लिंबू त्या कापडासकट टांगून द्यायचं. ठीक आहे. आता हे किती दिवस ठेवायचं तर सव्वा महिना ठेवा, दीड महिना ठेवा, दोन महिने ठेवा, सहा महिने ठेवा, वर्षभर पण ठेवा, चालेल. पुढची कालभैरव जयंती येईपर्यंत तुम्ही ठेवलं तरी चालेल. अगदी माझ्या घराला ते जे मी हे लिंबू बांधलेले ते दोन वर्ष झालं अजूनही जसंच्या तसं आहे. तुमच्या घरावर खूप मोठं संकट येणार असेल, तुमच्या घरावरती एखादं मोठं आलेलं संकट असेल किंवा तुमच्या घराला सतत नजर लागत असेल, शत्रू त्रास देत असेल किंवा घ घरावरती सतत काही ना काही काळी जादू होत असेल तर लक्षात ठेवा हे लिंबू लवकर खराब होईल. एक सात आठ किंवा एका महिन्याच्या आत हे लिंबू खराब होईल. लिंबू खराब झालं तर ते काढायचं आहे आणि सरळ वाहत्या पाण्यामध्ये सोडायचं आहे. घाबरायचं नाही.
मनात एकच ठेवायचं की संकट आलं होतं, विघ्न होतं, जे काही होतं, पण कालभैरवनाथांनी सुखरूप बाहेर काढलं, आम्हाला या सगळ्या गोष्टींमधून बाहेर काढलं किंवा आता आम्ही व्यवस्थित सुखात आहोत, संरक्षित आहोत. ठीक आहे. ज्यांचा लिंबू खराब होणार नाही त्यांनी काढू नका, तसंच ठेवा. प्रत्येक बाधा, इडापिडा जे काही तुमच्या घराच्या आत येणार असेल ते सगळं त्याच्यावर ते जाईल आणि नेहमी तुमच्या घराचं वाईट शक्तींपासून, बाधांपासून, नकारात्मक शक्तींपासून, करणी बाधांपासून, जादूटोण्यापासून तुमच्या घराचं आणि घरातील प्रत्येक सदस्याचं संरक्षण होत राहील. बघा, लिंबू जे नकारात्मकता शोषण्यासाठी खूप महत्त्वाचं असतं. जसं आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांना पोळी खूप आवडते, आपल्या महाराजांना पिवळा रंग खूप आवडतो, म्हणजे प्रत्येक गणपती बाप्पांना जसं लाल फूल आवडतं, दुर्वा आवडतो, तसंच कालभैरवनाथ यांच्या सेवांमध्ये किंवा त्यांना अर्पित कुठली गोष्ट असेल तर ती म्हणजे लिंबू असतं. लिंबाचा उपाय हा कालभैरवनाथांच्या सेवांमध्ये सर्वश्रेष्ठ मानला जातो. उद्याच्या दिवशी जर असं लिंबू तुम्ही त्यांना अर्पण करून घराच्या मुख्य प्रवेशद्वाराला लावलं तर नक्कीच त्याचा असंख्य पटीने लाभ होईल, मनातील इच्छा पूर्ण होईल, संकट क्लेश कलहपासून तुमची मुक्तता होईल आणि सगळं काही तुमच्या मनासारखं होईल. नक्की करा आणि आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करा. श्री स्वामी समर्थ.